मी रोहिणी भोईर झणझणीत रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवतोय valachi suki bhaji, थिपथिपी, जरा थपथपीत रसा राहील नाही अशी थिपथिपी.
बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते पहिले कुकरचं भांडं घेतलंय, त्याच्यात दोन टेबलस्पून आपण ऑइल टाकून घेणार आहे. दोन मीडियम साईजचे कांदे आपण बारीक चिरून घेतलेत, तेलावर आपण फ्राय करून घेऊया चांगले. कांदे आपण चांगले तेलावर परतून घेऊया. आता तेलामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं, ओलं खोबरं यांची पेस्ट टाकून घेऊया. दोन टेबलस्पून आपण पेस्ट टाकलेली आहे, छानपैकी परतून घेऊया. तशी मी दर व्हिडिओत पेस्ट दाखवते, तर तुम्ही पाठच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता कशी बनवायची ती. आलं लसणाचा कच्चा वास जो असतो तो निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला पेस्ट छानपैकी परतून घ्यायचे. वाटणाने तेल सोडलं पाहिजे. पाव टीस्पून आपण हिंग टाकून घेतला. दोन बारीक कापलेले टोमॅटो आपण ऍड करणार आहोत. एक टीस्पून आपण मीठ टाकून घेतलंय. पाव टीस्पून आपण हळद टाकूया. आता आपण इथे एक दोन दोन टीस्पून आपण मिरची पावडर ऍड केली आणि एक टीस्पून आपण घरगुती मसाला, आगरी मसाला मी ऍड केला. कमी मसाल्यात बनवूया आपण ही भाजी, जास्त मसाल्यात नाही बनवणार मी. आता आपण छान तेल सोडले भाजी यांनी, हे बघा मसाल्याने तेल सोडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण वाल ऍड करूयात.
तर आपण मोठ्या साईजमध्ये बटाटा कापून घेतलाय. तुम्हाला हवं तर टाका, आम्हाला बटाटा आवडतं भाजीमध्ये. मोठ्या साईजचंच मी कापलंय, हे बघा. एक टीस्पून आपण गरम मसाला ॲड केला. आणि आता आपण कुकरचं झाकण थोडंसं पाणी टाकूया आणि लावून घेऊया. अर्धा ग्लास आपण पाणी टाकतो आणि आता कुकर लावूया आपण. तर आता आपण कुकरच्या कुकरच्या आपल्या तीन शिट्ट्या घेतल्यात आपण. तर आता आपण खोलून बघूया.
मी इथे कडवे वाल यूज केलेत, तर ते पूर्ण एक दिवस पहिले मी भिजत ठेवलेले, नंतर मग त्याच्यात पाणी काढलं आणि ते असं मोड आणायसाठी ते असं उबदार जागेवरती ठेवलेले. तर हे शिजायला टाईम लागतं, त्यामुळे मी तीन शिट्ट्या घेतल्या त्याला. इथे मी पहिले सांगितल्याप्रमाणे मला भाजीला थोडी ग्रेव्ही हवी होती, तर मी थोडं अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आणि आता हे दुसऱ्या टोपात मी काढणार आहे आणि थोडा वेळ उकळी आणून देणार आहे त्याला.
मस्त कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपली उसळ झालेली आहे. आपण रस पूर्ण आटून घेतला, अंगभर रस फक्त आहे त्याचा.